Dandwat Pranam मंडळी, आपणा सर्वांना आमच्या Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या टीमकडून होळी या सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. होळी या सण आपल्या परिवाराला आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, समाधानाचा जावो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. बंधूंनो, होळी हा सण आपण बहुतेक जण म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक हिंदू घरामध्ये हा सण साजरा केला जातो. परंतु या सणामागची आख्यायिका काय आहे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलं. पौराणिक कथा त्यामागे होती. परंतु आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा होळीचा सण खडकुलीच्या त्या रम्य परिसरामध्ये साजरा केला. आमच्या भक्त परिवाराने स्वामींच्या ठाई पूजा अवसरही केला होळीच्या निमित्ताने. अशी ही सुंदर लीळा आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला श्रवण करायची आहे. उत्सुक आहात ना आपण? तर चला लगेच एक लाईक करून द्या आणि सुरुवात करूयात आपण मग आजच्या या सुंदर अशा लीळेला. दंडवत. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं वास्तव्य खडकुलीच्या त्या रम्य परिसरामध्ये आहे. खडकुलीचा आजचा परिसर म्हणजे नाथसागराचं अखंड ते पाणी वाहत तिथे आहे. खडकुलीचे जे स्थान आहेत ते त्या नाथसागराच्या जलाशयामध्ये सध्या पाण्यामध्ये आहेत. ते वंदन आपल्याकडून होत नाहीत, परंतु उन्हाळ्यामध्ये ते कधी कधीतरी उघडे पडतात. आपण भाग्यवान भक्त ईश्वराच्या त्या स्थानाच्या ठाई वंदन करण्यासाठी सुद्धा जातो, परंतु काही मुख्य स्थानांचं वंदन आपलं होत नाही, हे आपलं दुर्भाग्यच म्हणावं लागेल. परंतु खडकुलीचा तो रम्य परिसर, एकेकाळी गोदावरीचं पात्र आणि त्या बाजूला असलेली हिरवळ, मोठं असलेलं ते चिंचेचं झाड वगैरे असं काही खूप काही ऐकलेलं आहे. बरेचसे व्हिडिओ सुद्धा काही बघितले आहेत जुने. आणि त्या परिसरामध्ये आमच्या स्वामींचं वास्तव्य. या खडकुलीच्या परिसरामध्ये भट्टोबासांचं अनुसरण झालं. इंद्रभटाला फुटा जो दिला ना त्या खडकुलीलाच दिलाय. असा तो रम्य असा परिसर, पवित्र असा परिसर, खडकुलीचा परिसर. या परिसरामध्ये आमच्या स्वामींचं वास्तव्य.
बघता बघता उन्हाळ्याचे दिवस आले, शिमग्याचा सण आला. शिमग्याचा सण हा साजरा करावा आम्ही आमच्या स्वामींच्या ठाई, एवढा शुद्ध हेतू ठेवून स्वामींचे एक भक्त सारंग पंडित प्रतिष्ठानून निघाले आपल्या सहपरिवारासोबत. सोबत एक बैल आहे, एक घोडा आहे, त्या बैलावरती खूप सारं सामान टाकलेलं आहे. अवसरासाठी आमच्या स्वामींच्या ठाई अवसर करण्यासाठी आले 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 खडकोलीला आले. आमच्या स्वामींचं दर्शन त्यांना झालं. स्वामींना बघून खुश झाले, हर्षोल्लस हर्षोल्लसित झाले. माझ्या देवाचं मला आज दर्शन झालंय, किती मी भाग्यवान आहे. शिमग्याचा अवसर मला करायला भेटणार आहे. आले स्वामींच्या दन श्रीचरणाशी लागले, दंडवत घातले, श्रीचरणाला लागले, स्वामींची श्रीमूर्ती पाहू लागले, स्वामींशी हितगुज करू लागले, काही चर्चा करू लागले. देवा, शिमग्याचा सण आपल्या ठाई अवसर करण्यासाठी अवसर करण्यासाठी आलोय देवा, माझ्या पामराची विनंती आपण स्वीकारावी, मी धन्य होईल देवा, माझ्या पूजा अवसराचा आपण स्वीकार करावा, जी जी परवानगी द्यावी मी आपल्या ठाई अवसर करेल. स्वामीजी ही आनंदित झाले. स्वामींचा एक भक्त आज स्वामींच्या दर्शनाला आलाय, शिमग्याचा सण साजरा करण्यासाठी आलाय. खुश झाले स्वामीजी, आनंदाने पर परवानगी दिली आणि सर्व अवसराच्या त्या तयारीला सुरुवात झाली. संध्याकाळची वेळ, सूर्य मावळतीला जातोय आणि भक्तजन जे आहेत ते तयारी करतायत संध्याकाळच्या पूजा अवसराची. स्वामीजी आसनावरती विराजमान झालेत. काही भक्तांनी फुलं तोडून आणलेत, काही भक्तांनी आपल्याकडून जे जे काही होईल तिथे ते सेवा करत आहेत. सुंदर असे पुष्प निवडून बाईसाबाईंनी स्वामींच्या समोर ते ठेवलेलं आहे. सारंग पंडिताने आणलेले सर्व जे काही साहित्य होतं ते बाईसाबाईंनी घेतलं, स्वामींच्या समोर ठेवलं. आमच्या स्वामींना आज शिमग्याच्या निमित्ताने सर्वांगी चंदनाचा लेप लावला जातोय, केशराचा लेप लावला जातोय. स्वामींना अतिशय सुसुंदरपणे खूप सुंदर असं आमच्या स्वामींना सजवल्या जातंय. ईश्वर आमचा यथोचित पूजा अवसर, पूजा पुरस्कार तेथे केला जातोय. प्रत्येक भक्तजन जो आहे तो स्वामींची तिसरी मूर्ती निहाळत आहे, स्वामींचा तो पूजा अवसर बघत आहे. किती भाग्यवान ते भक्त, किती भाग्यवान ते भक्त. मग स्वामींना यथोचित पूजा अवसर झाला, स्वामींना आरोगना झाली आणि त्यांच्या समोरच भक्तजनांची पंगत बसली. त्या पंगतीमध्ये सर्वांचं भोजन झालं.
यावर मग पूजावसर भोजन झाल्यानंतर सर्वजण स्वामींच्या समोर बसले. स्वामीजी सारंग पंडिताला म्हणतात, पांडेया तुम्ही आता गावात जा, तुम्ही सहपरिवार आहात, तुम्ही गावामध्ये बिडार करा. आम्ही काय, आम्ही अरण्यवासी, आम्ही कोठेही राहू. सारंग पंडित ते मोठे चालाख ना. सारंग पंडित प्रेमाने देवाला म्हणतात, विनंती करून म्हणतात, जीजी गोसावी या गोसावी ते परमेश्वरू, गोसावी असता आम्हासी काहीसी भये. जर आमचे स्वामीजी जर परमेश्वर आहेत तर आम्हाला कशाची भीती आहे. मग यावर मात्र स्वामीजींनी त्यांना एक सुंदर असं उत्तर दिलं, तुम्ही सहपरिवार आहात, लोक काय म्हणतील वगैरे वगैरे ते जाऊ द्या, परंतु तुम्ही गावामध्ये जा, गावात बिढार करा. येथे काही दोन तीन शब्द आलेले आहेत, त्याचा अर्थ माझं पामराला काही कळला नाही, ते कृपया आपण आपल्या श्री गुरुजनांना विचारावं. मग सारंग पंडित जे होते ते एलम भट्टाच्या घरी गेले, गावामध्ये गेले. इकडे मात्र संध्याकाळची वेळ असताना आमच्या स्वामींनी नातोबांना काही शेणाच्या गौऱ्या जमा करायला लावल्या, त्या याच्यासाठी की होळीचा सण जो आहे तो साजरा करायचा होता. होळी जी होती तिचं दहन करायचं होतं, म्हणून गौऱ्यांचं जे काही गौऱ्या होत्या त्या जमा करायला लावल्या सारंग सॉरी नाथोबांना. नाथोबाने गौऱ्या जमा केल्या आणि स्वामींच्या परिवारातील एक भक्त उपाध्य, स्वामी म्हणतात उपाध्यांना हे सर्व काही माहीत आहे, हिची तयारी कशी करायची वगैरे वगैरे सर्व काही. मग उपाध्यांना ती सर्व जी होळी होती ती रचायला लावली आणि बरोबर जो यथोचित जो वेळ होता त्या वेळेला त्या होळीचं दहन झालं, त्या होळीला पेटवण्यात आलं. ती जेव्हा होळी पेटवण्यात आली तेव्हा मांडा हा जो पदार्थ आहे तो बायसांकरवी आमच्या स्वामींनी मागितला आणि तो त्या होळीला लटकवला. चरित्रात असाही शब्द आलेला आहे की नैवेद्य सुद्धा त्या होळीला दाखवला. असं सुंदर त्या होळीचं दहन चालू आहे. एवढ्यात आमचे स्वामीजी जे की संपूर्ण चंदनाचा लेप जो आहे तो सर्वांगी जो लावलेला होता, असे आमचे स्वामीजी त्या होळीच्या जवळ आले. डोळे बंद करा बंधूंनो, स्वामींची ती श्रीमूर्ती आठवण्याचा प्रयत्न करूयात.
परब्रह्म परमेश्वर अवतार आमचे स्वामीजी सुवर्ण काया चकाकणारी लखकणारी सर्वांना प्रकाश देणारी ती स्वामींची ती श्रीमूर्ती त्या होळीच्या जी ज्वाला आहे त्या ज्वालेने पुन्हा एकदा तेजाने, जणू स्वामींच्याच तेजाने ती जी होळी आहे ती नाहून निघालेली आहे. इतका प्रकाश त्या परिसरामध्ये पडला. आजूबाजूला असलेले जे काही प्राणी पशु पक्षी आहेत ते स्वामींच्या त्या श्रीमूर्तीला बघत आहेत, मनोमन ती श्रीमूर्ती साठवत आहेत. अरे किती भाग्यवान आहोत ना आम्ही, आमच्या स्वामींची ती श्रीमूर्ती आम्हाला बघायला भेटत आहे. लखकणारी चकाकणारी लखलख चंदेरी प्रकाश, सोनेरी प्रकाश त्या परिसरामध्ये पडलेला आहे. स्वामींच्या सर्वांगी लावलेला तो चंदनाचा जो लेप आहे ना, तो लेप पुन्हा एकदा चमकत आहे, झळाळत आहे. जणू आपले डोळे दिपवून जावेत इतका सुंदर तो प्रकाश. आणि त्या प्रकाशामध्ये तो संपूर्ण जे वातावरण आहे ते नाहून निघालेलं आहे. आमचे स्वामीजी तिथे उभे आहेत. स्वामींच्या श्रीमुकुटावरती, अंगावरती एक उपरणं होतं. त्या उपरण्याचे जे दोन्ही टोक होते ते खाली लोंबत होते. आमच्या स्वामींनी ते आपल्या श्रीमुकुटावरती श्रीकाराने धरून आपल्या श्रीमुकुटावरती ठेवले आणि संपूर्ण त्या होळीला आमचे स्वामीजी प्रदक्षिणा करत आहेत. सारंग पंडित आपल्यासारखेच कदाचित दुर्भाग्य त्यांचं असेल, ते या सर्व सोहळ्याला मुकले, परंतु परिवारासह होते, काळजी होती म्हणून स्वामींनी त्यांना गावात पाठवलेलं होतं. काही हेतूसुद्धा आमच्या स्वामींचा असेल, तुम्ही आम्ही पामर ते जाणू शकत नाही, परंतु संपूर्ण त्या होळीला आमचे स्वामीजी प्रदक्षिणा करत आहेत. प्रदक्षिणा करण्यामागचा सुद्धा हेतू काहीतरी असेल, कितीतरी जीवांना कदाचित आनंद द्यायचा असेल, होळी दहन करण्यामागचा सुद्धा काहीतरी तोच हेतू असेल. स्वामीजी प्रदक्षिणा करतायत आणि सर्वजण जे भक्तजन आहेत ते स्वामींच्या त्या श्रीमूर्तीला बघत आहेत, स्वामींची ती श्रीमूर्ती न्याहाळत आहेत, मनामध्ये साठवून ठेवत आहेत. असं बघत बघत स्वामीजींनी एक प्रदक्षिणा केली, थोडा वेळ तेथे उभे राहिले आणि मग आमचे स्वामीजी पुन्हा बिढाराकडे आले, जिथे त्यांचा वास्तव्य होतं, मुक्कामाचं जे ठिकाण होतं, आसनावरती आले. गुळा झाला, विडा झाला आणि आमच्या स्वामीजींनी पहोड स्वीकारला.
अशी सुंदर ही लीळा घडली त्या खडकुलीच्या परिसरामध्ये. आता बऱ्याचशा जणांच्या कमेंट येतील की दादा, महानुभाव पंथीयांनी होळीचा सण साजरा करावा का? याचे मतमतांतर आहेत. मी कोणी खूप मोठा व्यक्ती नाही की मी आपणास हे मार्गदर्शन करावं. यासाठी आपण आपल्या श्री गुरुजनांचे मार्गदर्शन घ्यावे. आपल्या श्री ज श्री गुरुजनांकडूनच याबद्दल अधिक माहिती घ्यावी, सखोल माहिती घ्यावी. मी पामरते आपणास सांगू शकत नाही. पुन्हा एकदा आपणा सर्वांना होळी या सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि सांगण्यास आनंदही वाटतोय, खडकुलीचे स्थाने उघडे पडलेत असे मी ऐकलंय. बाळूदादांना फोन केला होता, त्यांनी सांगितलं ज्या कोणा भक्तांची इच्छा असेल ते जाऊ शकतात. मीही लवकरच जाऊन येईल खडकुलीला आणि आपल्या परिवारासाठी तो व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. बंधूंनो, होळी या सणाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. होळी हा सण आनंदाने साजरा करा. जे काही वाईट विचार आहेत ते सर्व काही त्या होळीमध्ये दहन करून द्या, प्रतिकात्मक म्हणतोय मी. आणि पुन्हा एकदा नवीन विचारांना मोहर देऊन आपलं जीवन उजळून जावो हीच माझ्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या संपूर्ण टीमकडून आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी चार वाजता संवत्सरचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.